माळशिरस नगरपंचायतीला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपये निधी हा माळशिरस नगरपंचायतला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी हा माळशिरस पाणी पुरवठा योजनेसाठी दिला आहे. त्याचं टेंडर पण झालेलं आहे आता आणि रस्त्यासाठी सुद्धा खूप मोठा निधी मिळाला. आणि माळशिरस नगरपंचायतीला काय वाहनांची आवश्यकता होती. माळशिरस हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला अग्निशामक वाहनाची आवश्यकता होती, कारण ह्याच्या पाठीमागं खूप वेळा बरेचसे अपघात घडले आणि आपल्याकडं अग्निशामक वाहन नसायचं, मग ते वाहन दुसरीकडून बाहेरून बोलवावं लागायचं आपल्याला. तर ती आम्ही रामभाऊ सातपुते साहेबांच्या माध्यमातून खूप वेळा पाठपुरावा करून सातपुते साहेबांनी फडणवीस साहेबांना ही पालखी मार्गावरचं गाव आहे आणि ह्या गावाला माळशिरस शहराला अग्निशामक वाहनाची आवश्यकता आहे, स्पेशल पॉवर वापरून माळशिरस शहराला अग्निशामक वाहन मिळवून घेतलं. अग्निशामक वाहनाचं पार्किंग करण्यासाठी एक कोटीची इमारत मंजूर करून घेतली. त्यानंतर माळशिरस नगरपंचायतीला छोट्या मोठ्या कामासाठी एका जे सी बी मशीनची आवश्यकता होती, ते मशीन पण मिळालं आपल्या माळशिरस नगरपंचायतला. दोन टिप्पर घेतले, त्यानंतर ट्रॅक्टर तीन घेतले नवीन, काय बारा घंटागाड्या नवीन घेतल्या, त्यानंतर सक्शन वाहन घेतलं नवीन. जवळपास चार कोटी रुपयाची वाहनं आपण माळशिरस नगरपंचायतला विकत घेतली आणि ही वाहनं सगळी भाजप सरकारच्या काळामध्ये आणि माजी आमदार आमदार रामभाऊ सातपुते साहेब आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांच्या माध्यमातून हा माळशिरस नगरपंचायतच्या विकासाचा आज पायाभरणी झालेली आहे. इमारत उभी राहत आहे आणि त्याचा कलश हा आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ हे त्यांच्या हस्ते आता कलश लावायचं काम शिल्लक राहिलं आहे आणि ती येत्या काळामध्ये पूर्ण होईल असं मला वाटतं.
आजचा लोकार्पण सोहळा त्यांच्याच हस्ते.
आजचा लोकार्पण सोहळा या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ आणि आपले जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब, तसंच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते साहेब आणि फलटण कोरेगावचे आमदार आमदार सचिन दादा पाटील यांच्या हस्ते तो लोकार्पण सोहळा होणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.